कवितेचं नाव आहे पैसा. पैसा कमवायच्या नादात, पैसा कमवायच्या नादात जगण्याचा अर्थ विसरून गेलो. स्वप्न पूर्ण करण्याच्या मागे आपल्याच लोकांपासून तुटत गेलो. घरचे क्षण सुटले, गोडवा गेला. घरचे क्षण सुटले, गोडवा गेला. आनंद शोधता शोधता मन हरवत गेलं. आपल्या लोकांना वेळ देता आला नाही आणि आयुष्य धावपळीत निघून गेलं. हसणारे मित्र राहिले नाही, हसणारे मित्र राहिले नाही. तब्येतीचा विचार कधी केला नाही. आपल्यावर खर्च करायचं मनात कधी आलं नाही. आपणही माणूस आहोत हे भान राहिलं नाही. स्वतःसाठी कधी जगायला शिकलो नाही. स्वतःच्या आवडीनिवडीसाठी वेळ मिळाला नाही. आयुष्याच्या धावपळीत सर्व काही दूर गेलं. हे लक्षात आलं तेव्हा म्हातारपणही जवळ आलं. पैशापुढे कोणाची कदर वाटली नाही. पैशापुढे कोणाची कदर वाटली नाही. तुमच्यासाठी कमावतो म्हणत तुमच्यापासून दूर गेलो. माणसांच्या गर्दीत मी एकटाच राहिलो आणि माझ्याच घरात मी परका झालो. आता वाटतं पैसा आहे पण माणसं नाही. आता वाटतं पैसा आहे पण माणसं नाही. मन हलकं करायला जवळचा खांदा नाही. रोजच जगलो पण जगणं कधी अनुभवलं नाही. जीवन सुंदर होतं पण पाहायला जमलं नाही. शेवटी पैसा असो नसो पण माणूस राहू द्या. पैसा असो नसो पण माणूस राहू द्या. आयुष्याला वेळ द्या, जगायला विसरू नका. कधी कोणती वेळ सांगून येत नाही. नात्याला दूर लोटून पैसा कमी पडत नाही. नात्याला दूर लोटून पैसा कमी पडत नाही. धन्यवाद.